नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आपण अ, सांगोला बाजारमध्ये आहे. अ, गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी देणार आहोत. आज एकोणतीस सप्टेंबर अ, आहे. बघूया आपण अ, गायींच्या खरेदी विक्रीबद्दल माहिती. नाव काय तुमचं?
लक्ष्मण कुंभार.
अ, गाय गाय किती वेळ येताची?
दुसऱ्या ताजे.
गाव काय तुमचं?
गाव निमगाव मागरास.
गाय किती वेताची म्हणला?
दुसऱ्या ताजे.
पहिल्या वेताला किती पिळले?
पंचवीस लिटर.
पंचवीस. अं, आता येईल का गाय काय?
गाभण आहे आता, गाभण.
अं, किती महिन्याची?
यायला झाली आहे. दहा तारखेला दिवस संपते.
अं, याला झाली का?
हो.
किती दिवस राहिले?
दहा तारीख आहे, दहा तारीख. हा.
दुधाची गॅरंटी देणार का?
देणार की.
किंमत काय सांगताय?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये द्यायचं?
द्यायचं, दीड लाख सांगितले.
फायनल आहे का?
काहीतरी होईल कमी जादा.
बर. मोबाईल नंबर सांग.
शहाण्णव सत्तावन्न चव्वेचाळीस त्र्याऐंशी एकोणपन्नास.
ज्या शेतकरी बांधवांना ही गाय पाहिजे आहे त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि घेऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारची गाय आहे. नाव काय?
नवनाथ बापू चौगुले.
अं, गाव?
खैराव.
तालुका?
जत.
अं, गाय किती आहे तुमची?
गाय एक दहा अकरा आहे ते का.
शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी.
कोणते त्या गाय तुमची?
प्युअर आहेत ना, वेचत आहेत सगळ्या.
ठीक.
ती पण आपलीच आहे.
अं, किती वेळ आहे?
ती पहिल्यांदा आहे.
हा?
पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे काय?
हा.
बर, काय किंमत सांगताय?
तिची किंमत सांगतोय पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कशी आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे काय?
हा.
द्याय घ्यायचं काय?
दे गे काय कमी जास्त करून देऊ की.
बर.
हा.
कमीत कमी किती देणार?
कमीत कमी एक सत्तर पर्यंत देऊ की.
सत्तर पर्यंत देणार काय? बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव अठरा पंच्याण्णव चौसष्ट पासष्ट.
दुसरी काय?
ही किती वेळ येताची?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हा.
दाताला?
दाताला चार दात आहे.
चार दात आहे.
हम्म.
काय किंमत आहे?
तिचे नव्वद हजार किंमत.
गाभण आहे का काय?
गाभण आहे.
किती महिन्याची?
एक अं, पंधरा दिवसात येईल आता.
पंधरा दिवसामध्ये. किंमत काय?
नव्वद.
फायनल?
फायनल काय कमी जास्त करून देऊ.
अजून काय? या या घ्यायची किंमत काय?
तिचे पंच्याऐंशी हजार.
किती वेळ येत आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हम्म.
बर, किंमत?
किंमत पंच्याऐंशी हजार.
दे घ्यायचं काय?
द्यायची देऊ सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत. ही गाई किती वेळ येताची?
हे तिसऱ्यांदा आहे.
दाताला कशी आहे?
दाताला संपल्या.
हा, संपली आहे.
संपल्या. हा.
आता गाभण आहे काय?
गाभण आहे.
बर, हिची किंमत काय?
तिची किंमत पंच्याण्णव हजार सांगतो.
पंच्याण्णव. बर, फायनल काय?
फायनल देऊ पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी पर्यंत. त्याच्यात
काय कमी जास्त करून देऊ.
म्हणजे कमी जास्त करून अं, ह्या गाईची किंमत तुम्ही देणार. पुढचे नाव काय तुमचं?
दीपक जाधव.
गाव?
गिरवी.
अं, गाई तुमची कुठे?
गाय ही सायदाती गाय आहे ना दुसऱ्या हम्म.
सायदाची आहे काय?
दुसऱ्या त्याला वेळ झाली.
आता ये- येण्यासाठी किती दिवस आहेत?
अजून एक दीड महिना अजून टाईम.
दीड महिना. किंमत काय सांगता?
सत्तर हजार रुपये हम्म.
सत्तर हजार रुपये. फायनल?
काय कमी जास्त होईल.
पहिल्या वेताला किती पिळली?
पहिल्या वेताला तिला नऊ नऊ लिटर पिळे आहे ना.
नऊ नऊ लिटर.
हम्म.
दोन टायमाला अठरा लिटर.
हम्म. दोन दोन टायमिंगला अठरा लिटर.
फायनल किती बोलता येईल फायनल?
पासष्टपर्यंत देऊन टाकू.
बासष्ट.
पासष्ट.
पासष्ट हजार. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
नमस्कार मामा.
नमस्कार, बोला.
अं, गाई तुमचीच आहे का?
हा, गाय आपलीच आहे.
बर.
पहिला रोय, ही दुसरी आहे.
दोन गाय विकण्यासाठी आणल्या?
हा, दोन गाय विकण्यासाठी आणल्या.
तुम्ही शेतकरी आहे का?
हा हा.
बर.
अं, ही गाय
ही दुसऱ्या येताची आहे, ती पहिला.
ही दुसऱ्या येताची आहे काय? बर.
बावीस लिटर पहिला तुला पिळी.
नाव काय तुमचं?
सचिन साबळे.
सचिन चापडे.
हम्म.
बावीस लिटर पहिल्या वेताला पिळले.
पहिला तुला बावीस पिळी.
बर. आता येण्यासाठी दिवस किती राहिले ती?
आता पाच तारखेला हे महिना संपणार आहे.
पाच तारखेला तिचं म्हणजे दिवस पूर्ण होणार.
हा, दिवस पूर्ण.
बर. किंमत काय सांगताय?
किंमत पंच्याण्णव सांगते.
पंच्याण्णव. द्याय घ्यायचं काय?
पंच्याऐंशीला देऊ फायनल.
बर, फायनल पंच्याऐंशी.
हा.
आणि दुसरी काय? अं, पहिल्या वेताची का ती?
हा, पहिला रोय.
दाताला कशी?
ती सायदा ती.
साई दाती. बर. तिची किंमत काय?
एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये. द्याय घ्यायचं?
तिचे पंच्याण्णव देऊ.
फायनल पंच्याण्णव. अं, गाव कुठलं तुमचं?
म्हसवड पळशी.
तालुका?
मान.
जिल्हा कोणता?
सातारा.
सातारा जिल्हा. बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार एकोणतीस तीस पंचेचाळीस.
अतिशय चांगल्या प्रकारच्या अशा दोन गाय आहेत. एक पहिला रो आहे आणि एक दुसऱ्या येताचे आहे. ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. नमस्कार दादा.
नमस्ते, बोला की.
अ, किती गाय विकण्यासाठी आणले?
आता आम्ही सात गाया विकण्यासाठी आणल्या तिथं.
नाव काय तुमचं?
महेश काकडे.
अ, गाव कोणतं?
दौंड.
पुणे जिल्हा.
हा, पुणे जिल्हा.
अ, कोणत्या इथे गाय तुमच्या?
हा, ह्या ह्या दोन गाय आहेत तिथं आणि त्या पलीकडे टोटल सात गाय आहेत तिथं विक्रीसाठी आणलेल्या.
ही किती वेळ येताची गाय?
ही तिसऱ्या हाताची गाय आहे, कडदात हवारीला.
कडदात आहे काय?
हा.
अ, किती लिटर दूध पिळते?
ही आता अठरा लिटर दूध देणारी गाय आहे.
आता येण्यासाठी दिवस किती बाकी आहेत?
आता इलेली, तिच्या खाली कालवड झाली.
किती दिवस झाले येऊन?
काल इली चार वाजता.
दुधाची गॅरंटी देणार का?
हा, देणार ना.
अठरा लिटर.
हा, अठरा लिटरच्या बोलीत गाय देणार.
किंमत काय सांगताय ती?
किंमत सांगायला तिची ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये. काय कमी दिस?
हा, व्यवहाराला आल्याच्या नंतर कमी जास्त करू ना.
तरी फायनल किती?
फायनल पंच्याहत्तर हजार रुपयाला देऊ.
पंच्याहत्तर हजार रुपये. बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस एकोणऐंशी त्रेचाळीस एकोणीस.
ही
ही दुसऱ्या हाताला खाली व्हायला आहे.
पहिल्या वेताला किती पिळले?
ही पहिल्या हाताला सतरा लिटर पिळली.
सतरा लिटर दोन टायमिंगला.
हा.
दाताला कसे?
ती दाताला साई दाते.
साई दाती. किंमत काय बोलता ही?
तिची किंमत सांगाय पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. द्याय घ्यायचं काय?
साठ हजार रुपयाला देऊ फायनल.
फायनल साठ हजार रुपये. बर.
ही तिसरी गाय.
हा, ही तिसरी गाय, ही चार दात पाडी.
चार दात पाडे.
हा, दुसऱ्या हाताला खायला व्हायला.
का दुसऱ्या येतासाठी आहे का?
हा, दुसऱ्या हाताला.
अं, पहिल्या येताला किती दिले दूध?
तिने पहिल्या हाताला पंधरा सोळा लिटर दिले दूध.
पंधरा सोळा लिटर. बर, अजून किती दिवस टायमिंग आहे तिला येण्यासाठी?
येण्यासाठी तिला नऊ तारीख सांगितली, एक दहा पंधरा दिवस राहिले.
किंमत काय बोलता ही?
तिची किंमत सांगायला सत्तर हजार रुपये.
आणि फायनल?
फायनल साठ हजार रुपयाला द्यायची. हा,
ही गाय किती वेळ येताची?
ही गाय तिसऱ्या हाताला खाली व्हायला आहे.
तिसऱ्या वेताची.
हा, दुसऱ्या हाताला तिला सोळा लिटर पिळली.
दुसऱ्या वेताला किती पिळले?
हम्म.
अं, दाताला
दाताला ते आत्ता हवार झाली.
आवर झाली का?
हा.
बर, दुधाची गॅरंटी
दुधाची गॅरंटी देणार ना.
किती पिळते?
ते आता तिला अठरा लिटरची गॅरंटी देऊ आपण.
अठरा लिटर. किंमत काय बोलताय?
किंमत तिची सांगाय सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. अं, द्याय घ्यायचं म्हणल्यावर
कमी जास्त करू ना व्यवहाराला आल्यावर.
तरी फायनल काय तुमचं?
फायनल पंचावन्न हजार रुपयाला द्यायची तिला.
पंचावन्न हजार फायनल आहे. बर, ही लास्टची?
ही दाताला हवार झालेली, ही बावीस लिटर पिळलेली गाई आहे.
बावीस लिटर. किती येताची?
ही तिसऱ्या हाताला खाली व्हायला आहे.
बर, अं, दुसऱ्या येताला किती पिळले तिने?
वीस लिटर पिळलंय. बावीस लिटरच्या बोलीत देऊ आता आपण.
आता कितीची गॅरंटी त्यांना दुधाची?
हा, आता वीस लिटरची बावीस लिटरची गॅरंटीत गाय देणार आपण बावीस लिटरच्या.
किंमत काय बोलताय?
ती सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
आणि फायनल?
फायनल तिची ऐंशी हजार रुपयाला द्यायची.
ऐंशी हजार. बर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
नमस्कार दादा, अं, नाव काय?
नमस्कार. किरण जाधव, इंदापूर.
गाव तुमचं? इंदापूर, अं, जिल्हा पुणे.
हा, पुणे जिल्हा.
किती गाय आणलेत विकण्यास?
गाय अकरा आणले आपण.
अकरा आणलेत काय?
हम्म.
बर, ही ही गाई पहिला रोय.
पहिला रोई. हा, दोन दोन जाते.
दाताला कसे? दोन दात. काय किंमत सांगता?
किंमत सांगा एक्क्याऐंशी हजार सांगतोय.
एक्क्याऐंशी हजार. कमी जास्त काय?
हो, देऊ की, व्यवस्थित देऊ, काय त्यात. कमी जास्त करून देऊ.
शेतकरी बांधवांनो, ही गाय आहे, पहिला रो आहे आणि पंच्याऐंशी हजार सांगतायत. तर क- घ्यायच्या वेळेस कमी जास्त करू असं म्हणतात. फायनल किती आहे?
साठ हजारापर्यंत माग मागणी झाली तिची, पासष्ट पर्यंत देऊन टाकू.
पासष्ट आली की द्या ना.
हम्म. पंधरा दिवस टाइम आहे अजून तिला.
पंधरा दिवस टायमिंग आहे.
हम्म.
मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो नऊ पंधरा बासष्ट त्र्याण्णव.
ही दोन नंबरची गाय
दुसऱ्या वेताची सहा दात आहे.
सहा दाती.
हम्म.
पहिल्या वेताला किती पिळले?
पहिल्याला नऊ नऊ पिळी. हम्म.
काय किंमत बोलताय?
तिचे नव्वद हजार सांगतोय.
नव्वद हजार. दे घ्यायचं काय?
व्यवस्थित देऊ हिशोबाने, काय सत्तर पर्यंत देऊन टाकू.
सत्तर पर्यंत. आता दुधाची गॅरंटी किती देणार?
दुधाची गॅरंटी देऊ नऊ नऊची, काय अडचण नाही.
नऊ नऊचे.
दोन लिटर वाढवून देईन, पण आपण नऊ नऊचे बोलीत राहू, काय अडचण नाही.
नऊ नऊ
हम्म.
फायनल सत्तर पर्यंत.
हो, देऊन टाकू, काय अडचण
तीन नंबरची काय
नाही. तिसऱ्या येताना येली.
किती येत आहे?
तिसऱ्या येताना येली, तिसऱ्या.
तिसऱ्या वेली का आता?
हा, वेली.
दुधाची गॅरंटी काय?
दुधाची आता पंधरा लिटर दूध देते ती.
पंधरा. आणि दाताला कशी?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का? बर. दोन टाइम पंधरा.
हम्म, दोन टायमाच पंधरा.
किंमत काय सांगताय?
किंमत पासष्ट हजार सांगतोय.
पासष्ट. दे घ्यायचं काय?
काय पन्नास पर्यंत देऊन टाकू.
पन्नास पर्यंत. ज्या शेतकरी बांधवांना अशा चांगल्या प्रकारच्या गाय पाहिजे आहेत त्यांनी अं, यांच्याशी अं, संपर्क करू शकता. नमस्कार काका, कुठल्या गावचा?
नमस्कार. वाडेगाव.
सांगोला तालुका.
हा, सांगोला दादा.
कितव्यात आहे गाई?
पाचव्या.
पाचव्या. दाताला?
दाताला मला काही कळत नाही.
बर.
हा.
पाचव्यात आहे. आता येण्यासाठी किती दिवस राहिले?
येण्यासाठी पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बर. किंमत काय बोलता?
किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. चौथ्या हाताला किती पिळी?
चौथ्या नऊ दहा नऊ दहा पेटी.
नऊ दहा. म्हणजे चौथ्या हाताला नऊ दहा नऊ दहा पिळी गाई. आता पाचवी येत आहे. किंमत काय सांगताय?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. द्याय घ्यायचं काय?
काय हिशोबाने आलं तर देईल.
तरी तुमचं फायनल काय?
फायनल पाच हजारपर्यंत देईल.
पासष्ट हजारापर्यंत फायनल. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर एकवीस एक्केचाळीस शहाण्णव.
ही गाय पाचव्या येताची आहे. ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी अं, मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, त्या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि गाय घेऊ शकता तुम्ही. नमस्कार दादा, अं, गाव कोणतं?
नमस्ते. मी इंदापूर, शेळगाव,
इंदापूरचं. जिल्हा?
पुणे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी व्यापारी. हां,
ही गाय अं, किती येताची?
ही पहिल्यावर आहे.
पहिला रो.
हां, दाताला दोन दात आहे.
दाताला कशी आहे? दोन दात.
दोन दात.
येण्यासाठी दिवस किती राहिले?
अजून दहा दिवस टाइम आहे. दहा दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस. किंमत काय बोलता?
तिथं एक दहा सांगतोय.
एक दहा. आणि ते घ्यायचं
द्यायचं एक पेटीला द्यायची बा एक लाख रुपयाला.
एक लाख.
हां, नाही होणार त्याच्यात, घ्यायलाच नाही ना, आपल्या खरेदी नाही.
त्याच्या आतमध्ये? बर.
हां, गाय चांगली आहे ते सगळ्या.
किती गाय आणलेत?
गाय आठ आणल्या, दोन विकले, ते सहा राहिले ते.
सहा राहिलेत गाय.
हां,
पहिल्या येत आहे किती गाय आहेत?
पहिल्या त्याच्या चार गाय आहेत त्या आणि तीन गाय दुसऱ्या त्याच्या आहेत.
तीन गायी दुसऱ्या येताच्या त्या.
हा, आणि एक काल एक सात महिने गाभण आहे. हा, चांगल्या पाड्या आहेत सगळ्या.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सहाशे पन्नास दोनशे पंचावन्न.
फायनल ह्या गाईची एक लाख म्हणताय का?
एक लाख म्हणतोय.
दो
नव्वदला मागते ते, नव्वदला मागते ते.
नव्वदला मागणी झाली.
मागणी झाली हा.
फायनल एक लाख.
फायनल एक लाख. हा,
ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी अं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. अं, दुसरी गाय ही किती वेळ आहे?
हे बी पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा आहे.
हा, तिला अजून दहा दिवस टाइम आहे.
किती दिवस बाकी आहेत? दहा दिवस.
हा,
किंमत काय सांगताय?
तिचं एक पाच सांगतोय.
एक पाच.
हा, पंच्याण्णवला मागते ते.
फायनल
फायनल पंच्याण्णवला मागते, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला व्यवहार होईल हिचा.
सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हा,
दाताला
दाताला दोन दात आहे.
दोन दाती.
हा,
तीन नंबरची काय?
तीन नंबरची आजच आहे, दात नाही लावला, दात लावलेला नाही.
अजून दात लागलेला नाही. दिवस किती बाकी आहेत अजून?
ही येईल आता सकाळी, आज सकाळी येईल.
बर.
हा, दूध आता हे आठ नऊ आठ नऊ लिटर देईल दूध पाहिजे आता.
अं, दुधाची काय गॅरंटी? आठ नऊ आठ नऊ.
हा, ताजी येलेली आहे,
कधी आज येईल का?
आज येईल, आता येईल सकाळी. हा, किंमत एक पंधरा सांगतोय.
किंमत काय बोलताय? एक पंधरा.
हा, चांगली गाडी आहे.
फायनल
फायनल पेटी भरायला द्यायची बा एक पाच.
बर.
हा, नव्वदला ब्याण्णवला मागते ते तिला. हा
नव्वद ब्याण्णव हजाराला मागणी झालेली आहे.
हा,
आता चौथी काय?
इथं एक हे दुसऱ्या हाताची आहे, याला वीस बावीस लिटर दूध आहे. सहा दात आहे.
सहा जाती आहे.
हा, तिचं नव्वद हजार सांगतोय, सत्तर पंच्याहत्तरला मागते ती.
दुसरा वेताचे का?
दुसऱ्या वेताची आहे.
आता वे- येण्यासाठी किती दिवस राहिले?
येण्यासाठी अजून दहा दिवस बाकी आहे तिला.
दहा दिवस राहिलेत काय?
बाकी आहे, हा.
बर. फायनल किती म्हणताय?
फायनल जर पंच्याहत्तरला लास्ट द्यायची.
पंच्याहत्तर हजार. पहिल्या वेताला किती पिळले?
दहा अकरा दहा अकरा बेळलेले पहिले आता.
दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा हा एका टायमाला. हा,
ही किती वेताचे?
ही पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा.
हा, दाताला चार दात आहे.
दाताला चार दात आहे.
हा,
किंमत
हिची किंमत पंच्याऐंशी हजार आहे लास्ट.
आणि हे घ्यायचं झाल्यावर
सत्तर पंच्याहत्तरला होते लास्ट.
लास्ट सत्तर.
हा, लास्ट.
ही किती वेताची?
ही हे दुसऱ्या हाताची आहे.
दुसऱ्या वेताची आहे.
दुसऱ्या हाताला वेलेली, सकाळी आजच वेलेली.
आज वेल आहे का?
हा,
पहिला रो दुसऱ्यांदा आहे का?
पहिलं ना दुसऱ्यांदा आहे. हा, दुसऱ्यांदा आठ नऊ आठ नऊ पहिल्या त्याला पिळलेले, हे दुसऱ्यांदा येलेले.
पहिल्या वेताला आठ नऊ.
हा, आठ नऊ आठ नऊ पिळलेले. हा, दाताला चौशे.
दाताला कसे? दाताला चौशे.
हा,
बर. फायनल काय म्हणताय?
फायनल is एक पंच्याहत्तर हजार सांगतोय.
पंच्याहत्तर सांगताय.
हा, लास्ट पासष्टच्या आसपास होईल.
लास्ट पासष्टच्या आसपास सोडचा.
हा हा,
ज्या शेतकरी बांधवांना अशा चांगल्या प्रकारच्या गायी पाहिजे आहेत त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण नंबर दिलेला आहे यांचा.
दादा, तुमचं न- नाव आणि नंबर पुन्हा एकदा सांगा.
बळीराम खगन माने, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, मुक्ताबाईचं शेळगाव.
अं, मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव सहाशे पन्नास दोनशे पंचावन्न.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, गाव कोणतं आहे तुमचं?
अकलूज.
अकलूज. किती गाय विकण्यासाठी आणले?
अकरा आहेत.
अकरा. ही गाय किती वेताची?
दुसऱ्या येतच आहे.
दुसऱ्या येते. पहिल्या वेताला किती पिळली?
अठ्ठावीस प्लस.
अठ्ठावीस पेक्षा जास्त. दाताला कसे?
सहा दात आहे.
सहा दाती गाय. किंमत काय सांगताय?
एक साठ सांगायचं.
एक लाख साठ हजार रुपये. आणि ते घ्यायचं?
एकतीस पर्यंत.
एक लाख एकतीस हजारापर्यंत फायनल.
फायनल.
शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता, जबरदस्त अशी ही गाय आहे. अं, पहिल्या वेताला आठ अठ्ठावीस लिटर पेक्षा जास्त पिळलेले आहे आणि आता हिचं दुसरं वेत आहे. अं, एक लाख एकतीस फायनल किंमत सांगत आहेत. अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस एक्केचाळीस एक्केचाळीस त्रेपन्न.
नाव काय म्हणला तुमचं?
रवी भोसले.
ही दोन नंबरची गाय आहे. ही किती वेताची?
पहिला रोय.
दात?
दुसरे आहे, दोन दात.
अं, दोन दाती आणि पहिला रोय.
पहिला.
किंमत काय सांगता?
तिथे एक वीस सांगायला.
एक लाख वीस हजार. आणि द्याय घ्यायचं झाल्यावर?
शेंड लावून लाखाच्या वर.
किती?
एक लाखाच्या वर.
एक लाखाच्या वरती. बरं. ही दोन नंबरची गाय आहे आणि आता आपण अ, तीन नंबरची ही गाय बघत आहोत. शिंगटी आहे. अ, ही किती वेळ येताची?
दुसऱ्या येतात.
ही दुसऱ्या वेताची गाय. पहिल्या पहिल्या वेताला ही दुसऱ्या वेताची गाय शिंगटी. पहिल्या वेताला किती पिळी?
नऊ दहा नऊ दहा पिढी.
नऊ दहा नऊ दहा. बरं. दाताला कशी?
चौसष्ट चार दहा.
दाताला चार दात आहे. आणि किंमत काय सांगताय?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. आणि फायनल?
पंच्याऐंशी पर्यंत.
लास्ट पंच्याऐंशी हजार पर्यंत सोडणार. बर. या. ही सुद्धा शिंगटी आहे. अं, किती वेळ येताची?
पहिला रोय.
पहिला रो. दाताला?
दोन दात आहे.
दाताला दोन दात आहे. किंमत काय सांगताय?
नव्वद.
नव्वद. आणि द्याय घ्यायचं झाल्यावर?
पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तरच्या आतमध्ये?
नाही.
लास्ट पंच्याहत्तर हजार.
अं, तीन गाया राहिलेल्या आहेत. अं, आपण पुढे बघत आहोत. अं, हे गाय किती वेळ येताची?
ही दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या येताची. पहिल्या येताला किती पिळी?
आठ आठ पेळी.
आठ आठ पिळी आहे काय? दाताला कशी?
सहा दात आहे.
सहा दाती आहे काय?
हा.
किंमत काय बोलता?
ते सांगायला पंच्याऐंशी, सोडायला पंच्याहत्तर.
अं, म्हणजे पंच्याऐंशी सांगता आणि फायनल पंच्याहत्तर हजार.
हो, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजाराच्या आतमध्ये
काय तर कमी जास्त करू.
जे अं, घ्यायचं झाल्यावर काहीतरी कमी जास्त होणार.
कमी कमी जास्त.
बर, या इकडे. ही किती वेळ येताची?
ही तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताची आहे काय?
हा.
बर. दुसऱ्या येताला किती पिळी?
दुसऱ्या येताला दहा दहा पेळी.
दहा दहा. बर. दाताला?
दाताला सहा दात ते बी.
सहा दाती आहे काय?
हा.
बर. हिची किंमत काय बोलता?
त्याचं एक दहा सांगायला.
आणि फायनल?
फायनल ऐंशीला सोडायची.
ऐंशी हजार रुपये. बर. आता ही लास्टची गाय बघत आहोत आपण. ही पहिला रोय काय?
ते दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या येताची आहे काय? पहिल्या येताला किती पिळी?
आठ, दोन टायमाला सोळा.
दोन टायमाला सोळा.
सोळा.
आता दाताला कशी आहे?
सहा दात आहे.
सहा दाती आहे काय? बर. किंमत काय सांगता येईल?
त्याचं पंच्याण्णव सांगायला.
आणि फायनल?
पंच्याहत्तर.
लास्ट पंच्याहत्तर हजार. ओके, धन्यवाद. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार. संजय मदने.
गाव?
विजोरी अकलूज.
गाय किती विकण्यासाठी आणली?
दहा आणलेत.
आणले काय?
हा.
बरं. अं, ही गाय किती वेळ आहे?
पहिल्यावर आहे.
पहिला रोय.
हा.
दाताला कशी?
दाताला चौशे.
चौशे काय?
हा.
किंमत काय बोलताय?
एक साठ.
एक लाख साठ हजार.
हा.
आणि ते घ्यायचं?
एक चाळीस पर्यंत होईल.
अं, एक लाख चाळीस हजार फायनल.
Final final.
ही दोन नंबरची गाय पुढे पहिला रोय.
हा, पहिला.
दाताला कशी?
ती सहा दात आहे.
सहा दात आहे काय? बरं. किंमत काय?
तिची एक चाळीस.
आणि ते घ्यायची?
एक वीस पर्यंत होईल.
एकवीस पर्यंत लास्ट. जबरदस्त अशा या गाया आहेत, ज्या आपण शेतकरी बांधवांना पाहिजे आहेत त्यांनी संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर सांगा तुमचा, नाव आणि मोबाईल.
अठ्ठ्याण्णव नव्वद पस्तीस एकाहत्तर नव्याण्णव.
नाव?
संजय मदने.